नमस्कार, Gayatri Recipes आज आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत डाळीची आमटी. चला तर मग बघूया त्याला लागणारं साहित्य आणि कृती.
एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे आणि एक टोमॅटो, जिरे, मोहरी, कढीपत्ता, फोडणीच्या मिरच्या आहेत त्या, बोर मिरचीसुद्धा म्हणतात, हळद, मीठ, कांदा लसूण मसाला, 10-12 लसूण पाकळ्या घेतलेत, लसूण खोबरं बारीक केलेलं आणि कोथिंबीर. छोट्या कुकरमध्ये आता मी डाळ शिजवणार आहे. ती स्वच्छ धुवून घेणार आहे. डाळ स्वच्छ धुवून झालेली आहे. त्याच्यामध्ये आता थोडं पाणी टाकायचं आहे आपल्याला. त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचं आहे, थोडीशी हळद आणि थोडंसं तेलही टाकायचं आहे. आता कुकरचं झाकण लावूया. कमी गॅसवरती आपल्याला शिजवायचं आहे. त्याची शिट्टी करायची नाही. शिट्टी होत आली की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. कुकरची शिट्टी थोडी आपल्याला वर करायची आहे, म्हणजे त्याची वाफ निघून जाईल. हे बघा, डाळ व्यवस्थित शिजलेली आहे. एका कढईमध्ये आता तेल गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये जिरं, मोहरी आणि लसूण टाकायचं आहे. लसूण थोडासा परतून घेऊया. त्याच्यानंतर आपल्याला त्या फोडणीच्या मिरच्या टाकायच्या आहेत. कढीपत्ता टाकूया. त्याच्यानंतर आपल्याला लसूण खोबरं टाकायचं आहे त्याच्यावरती, तेही व्यवस्थित हलवूया. 2 चमचे कांदा लसूण मसाला, मीठ. आता व्यवस्थित परतून घेऊया. परतून झाल्यानंतर त्याच्यावरती आपल्याला शिजलेली डाळ टाकायची आहे. डाळ टाकल्यानंतर आपल्याला व्यवस्थित मिक्स करायची आहे. त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकायचे, थोडं गरम पाणी टाकायचं आहे. डाळ ही पातळ करायची नाही, थोडी घट्टच ठेवायची आहे, म्हणजे चवीला छान लागते.
त्याच्यावरती आता आपण कोथिंबीर टाकूया आणि व्यवस्थित मिक्स करूया. छानपैकी त्याला उकळी काढूया. उकळी आल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे.
डाळीची आमटी बनवून तयार आहे. जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.